नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं teju W या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सोयाबीन राईस करणार आहोत. हा राईस करण्यासाठी अतिशय सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी आपण सोयाबीन घ्यायचे आहेत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे अर्धा तास भिजत घालू शकता किंवा डायरेक्ट उकळून घेऊ शकता. यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे उकळून घेतलेले सोयाबीन थंड झाल्यानंतर हे आपण पिळून घेणार आहोत. यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे, कारण आपण हे मॅरिनेट करून पुन्हा तळून घेणार आहोत. यामुळे यामध्ये जे पाणी आहे हे पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आणि हे मीठ न टाकता आहे असंच आपण उकळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर सोयाबीन एका बाउलमध्ये घ्यायचे आहेत. यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालायची आहे. सोयाबीन जितकं आहे त्या अंदाजे यामध्ये आपण खाण्याचा लाल रंग घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडंसं लाल तिखट आणि अर्धा चमचा चिकन मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण चांगलं या सोयाबीनला लावून घ्यायचं आहे. आणि हे सोयाबीन आपण वेळ असेल तर अर्धा ते 1 तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. इकडे आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. खडे मसाले घेतलेले आहेत, लवंग, दालचिनी, शहाजिरे, तमालपत्र, काळे मिरे. कुकरमध्ये 1 ते 2 चमचे तूप गरम करून घ्यायचे आणि यामध्ये सर्व खडे गरम मसाले घालायचे आहेत. आणि आपण जितके तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपण भात लाल होण्यासाठी सुरुवातीलाच आपण पाण्यामध्ये हा कलर मिक्स करून घेणार आहोत. लाल कलर घालायचा आहे. आपले तांदूळ जितके आहेत त्या अंदाजे तुम्ही यामध्ये कलर घालू शकता. कलर नाही घातला तरी चालू शकेल. आणि यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत आणि ह्याचा मोकळा असा भात तयार करून घ्यायचा आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि भात पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण याचं झाकण काढायचं आहे.
आता हे मॅरिनेट झालेले सोयाबीन आपण तळून घेणार आहोत. सोयाबीन तळण्यासाठी आपण थोडंसंच तेल घेणार आहोत, कारण हे सोयाबीनला आपण जे आलं लसूण पेस्ट लावलेली आहे ते तेलामध्ये निघून पडत असते. त्यामुळे आपण आलं लसूण थोडंसं झटकूनच सोयाबीन यामध्ये घालणार आहोत. आणि जे उरलेलं आलं लसूण पेस्ट आहे या सोयाबीनचं, हे आपण पुढे भातामध्ये पण याचा वापर करू शकतो. आता हे सोयाबीन आपण चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. आणि हे तळत असताना आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. खूप फास्ट गॅसवर जर तुम्ही हे तळलं तर हे वरतून तर लवकरच डार्क कलर घेतील, पण आतपर्यंत हे क्रिस्पी होणार नाही आहेत. त्यामुळे आपण हे मीडियम फ्लेमवरच तळून घेणार आहोत. आता यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. येथे आपण कांदा उभा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्याला पुन्हा एकदा लागणार आहे. हे तळून घेतलेले सोयाबीन आहेत. आता आपण भात फोडणीला घालूयात. मगाशी जे आपण सोयाबीन तळलेलं तेल आहे त्याच तेलामध्ये आपण उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत आणि कांदा आपण थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घेणार आहोत. सोयाबीन तळताना आपण जर कमी तेल घेतलं तर आपलं तेल देखील पुन्हा वाया जाणार नाही आणि भात जितका आहे त्या अंदाजेच तुम्ही तेल तळण्यासाठी वापरा. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालायची आहे. आणि मगाशी जे सोयाबीनमध्ये पेस्ट उरलेली होती, जी सोयाबीनपासून वेगळी झालेली आहे, ती देखील आपण यामध्ये वापरायची आहे. आणि आता हे आलं लसूण पेस्ट चांगली परतून होईपर्यंत, याला तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याला आता छान असं तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये इतर मसाले घालूयात. अर्धा चमचा या ठिकाणी चिकन मसाला घातलेला आहे आणि आपण सोयाबीनमध्ये देखील मीठ घातलेलं आहे आणि भाताला देखील मीठ घातलेलं आहे. त्यामुळे जर गरज वाटलीच तर तुम्ही यामध्ये सर्वात शेवटी मीठ घालू शकता. पण या ठिकाणी मी प्रमाण व्यवस्थित दोन्हीला मीठ व्यवस्थित घातलेलं आहे, त्यामुळे मी या कांद्यामध्ये आत्ता मीठ घातलेलं नाही आहे. कांदा परतून झाला की यामध्ये आता आपण तयार करून घेतलेला लाल भात घालणार आहोत आणि हा भात या मसाल्यामध्ये चांगला परतून घेऊयात.
अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता यामध्ये आपण तळून घेतलेले सोयाबीन घालणार आहोत आणि हे देखील या भातामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आता हे सर्व चांगलं परतून झालं की यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊयात. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही यामध्ये कांद्याची पात देखील घालू शकता, त्यामुळे देखील हा पदार्थ खूपच छान लागतो. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला स्मोक देणं. ह्या भाताची सर्वात महत्त्वाची ही एक गोष्ट आहे आणि जी चव येणार आहे, फायनल जी टेस्ट आहे ती यामुळेच येणार आहे. कोळसा आपण फुलवून घेतलेला आहे, तो एका वाटीमध्ये ठेवून वाटी ह्या भाताच्या मध्ये ठेवायची आणि त्यावर थोडंसं तूप घालायचं आहे आणि लगेचच झाकण ठेवायचं आहे. आणि हा जो काही धूर आहे तो आपण या भाताला दिलेला आहे, यामुळे ह्या भाताची चव डबल होणार आहे. आणि आता आपण हे एका प्लेटमध्ये काढूयात आणि खाण्यासाठी तयार आहे आपला हा सोयाबीन राईस. माझ्या सर्व मैत्रिणींना हा पदार्थ खूप आवडतो आणि त्यांच्या फरमाईशीवर मी आज हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि मला वाटलं की हा पदार्थ मी तुमच्यासोबत देखील शेअर करावा, त्यामुळे हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्ही देखील हा सोयाबीन राईस नक्की ट्राय करा आणि कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता यावर थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, यामुळे कलर आणखीनच जास्ती अट्रॅक्टिव्ह होईल. आणि थोडासा कांदा. आणि अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर teju w या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.